हनुमंत सर, आपण पाहतोय कशा पद्धतीने या आरोपींनी आपला उन्माद दाखवलेला आहे, कारण या आरोपींवर एकतर विनयभंगाचे आरोप होते आणि त्यानंतर त्यांना पोलिसांनी त्यांची सुटका केली. मात्र सुटका केल्यानंतर यांनी ढोल ताशा वाजवला, सेलिब्रेशन केलं आणि तेही पीडित तरुणीच्या घरासमोरच. कसली ही विकृती आहे, कायद्याचा धाक उरलेला नाही असं दिसतंय.
हे महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था किती रसातळाला गेली याचं याच्यापेक्षा वाईट उदाहरण असू शकत नाही. मोटारसायकलची रॅली काढलेली दिसते, ढोल ताशा आणलेले आहेत, शेकडो लोक त्या मिरवणुकीमध्ये दिसत आहेत. आणि कोण आहेत ही लोक? तर एका दोन मुलींच्या विनयभंगातले आरोपी आहेत. तर हे इतकी मोठी रॅली काढत असताना ढोल ताशे वाजवतायत, फटाके वाजवतायत, सेलिब्रेशन करतायत, जसं काही निवडणूक जिंकलेत किंवा परीक्षेमध्ये यश मिळवले अशा थाटामध्ये हे उन्मत्त आरोपी जर पीडितेच्या घरासमोर जात असतील तर त्या कुटुंबाची काय अवस्था असेल, त्या दोन पीडित मुलींच्या मनस्थिती काय असेल, पोलीस नेमकं काय करत होते? आता मी तुमच्या वाहिनीवर ऐकत होतो, उपायुक्त दर्जाचे अधिकारी म्हणतायत की आरोपी फरार आहे. अहो, तो फटाके वाजवतोय, मिरवणूक काढतोय, फेसबुक सोशल मीडियावर लाईव्ह करतोय तो, आणि तुम्हाला इतके तास उलटून गेल्यानंतरही तो आरोपी सापडत नाही. महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासनानं आत्मचिंतन करावं, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी थोडं कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष द्यावं आणि आमच्या माता भगिनींना सुरक्षा मिळेल अशी काहीतरी तजवीज करावी, ही नम्र विनंती त्यांना.
अगदी सर, आपल्याकडून काही पावलं उचलली जाणार आहे का या संदर्भात?
नाही, हे बघा, विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या कायद्या सुव्यवस्थेसंदर्भात काँग्रेस पक्ष आक्रमक झाला होता, पण विरोधकांचं ऐकायचंच नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर आहे हे मान्यच करायचं नाही, असं जर गृहमंत्र्यांनी ठरवलं असेल तर या महाराष्ट्राला वाली कोण, असा प्रश्न इथं उपस्थित होतोय. काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था रसातळाला गेली हे जनतेसमोर मांडतोय, माध्यमात मांडतोय, मात्र सरकारला हे ऐकायला फुरसत नाही, ही अतिशय खेदाची गोष्ट आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. आणि आपल्यासोबत आता दूरध्वनीच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत.